आज हे तुम्ही एक पत्र देत आहात, हे नेमकं कशाचं पत्र आहे?
इचलकरंजी नागरिक मंचच्या वतीनं इचलकरंजी आणि आजूबाजूचा जो परिसर आहे त्याच्यामधील ज्या वेगवेगळ्या समस्या आहेत नागरिकांच्या, त्या नागरिकांच्या सर्व समस्या, मूलभूत प्रश्न समस्या, जे काही सुळकूड पाणी योजना असेल किंवा इतर गोष्टी असतील, त्या सर्व स्व सर्व समस्या पूर्ण निराकरण करून त्यांनी कराव्यात अशा आम्ही सर्व नागरिक मंचच्या वतीनं आणि नागरिकांच्या वतीनं एक महत्त्वपूर्ण अपेक्षानामा तयार केलेला आहे. तो अपेक्षानामा आम्ही या उमेदवारांच्याकडे, सचिन बेलेकर साहेबांच्याकडे देतोय की त्या निवडून आल्यानंतर त्यांनी त्या सर्व अपेक्षापूर्ती करावी आणि नागरिकांच्या समस्या सोडवाव्यात यासाठी.
सचिन सर, तुम्हाला आता इचलकरंजी नागरी मंच यांच्यातून एक पत्र देण्यात आलं आहे, त्याच्यात काय समस्या आहेत, तुम्ही आमदार झाल्यानंतर या समस्याच्याकडे कसं बघताय आणि आमदार झाल्यानंतर त्याला सोल्युशन कसं देणार आहात?
इचलकरंजी नागरिक मंचच्या वतीनं हे जे काही अपेक्षानामाचं पत्र देण्यात येतं, याच्यामध्ये ज्या काही मूलभूत गोष्टी सांगितल्या साहेबांनी आत्ताच, मुळामध्ये आमचं या राजकारणामध्ये येण्याचा हेतूच नव्हता, परंतु गेली अनेक दशकं आम्ही बघतोय इचलकरंजीमध्ये विकास नावाच्या गोष्टीवरती कुठलाच विकास होत नाही आहे. केवळ त्याच त्याच लोकांच्याकडे सत्ता जाते. अनेक युवक म्हणून ज्या देशामध्ये जी सत्तर टक्के युवा पिढी आहे त्यांच्यावरही हे भविष्य अवलंबून असतं. आणि आज इनामसारखं एक संघटन इचलकरंजीमध्ये असताना सुद्धा आम्हाला पाण्यासाठी असू दे किंवा इतर गोष्टीसाठी असू दे हे झगडावं लागतं. ही खरोखर शोकांतिक आहे. जर यांना ही पत्र देण्याची वेळ येते तर मागच्या लोकप्रतिनिधी नक्की काय केलं हा प्रश्नसुद्धा माझ्यासमोर उभा राहतो. ज्या स्वराज्यामध्ये आम्ही राहतो त्या स्वराज्यामध्ये ज- जर छत्रपती शिवरायांनी मुठभर मावळे घेऊन हे स्वराज्य स्थापन केलं असेल तर मी एक सामान्य माणूस या इनामच्या मदतीने या शहराचा कायापलट करू शकतो. कारण ही संपूर्ण टीम, ही संपूर्ण लोकं, यांचे विचार हे माझ्यासोबत ही माझी शक्तीच आहे. आणि मी मतदारांना सुद्धा हेच विचारू इच्छितो, जर आपल्याला पुढं जायचं असेल तर चांगला विचार घेऊन आपण पुढं जाणं गरजेचं आहे. कारण आपलं मत हे विकासासाठी बहुमोल असतं, हे इनामच्या मदतीने आपण करू शकतो.
नक्कीच सचिन बेलेकर यांनी सांगितलेलं आमदार झाल्यानंतर मी हे सर्व इचलकरंजीकरांचे प्रश्न सोडवेन आणि जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी अ, स्वराज्य घडवलं तसं एक स्वराज्य घडवण्याचा मी प्रयत्न करेन असं सचिन बेलेकर यांनी सांगितलेलं आहे. ही जी दृश्य आहेत ही सर्व दृश्य होती इचलकरंजी ट्रॅफिक ऑफिस जवळची आणि जी माणसं बघताय तुम्ही ही इचलकरंजी नागरी मंचची माणसं आहेत. इचलकरंजीकरा इचलकरंजीसाठी अहोरात्र मेहनत घेणारे, काम करणारे ही लोक आहेत. इचलकरंजीहून प्रवीण अंडे, पाहत रहा wireless marathi. धन्यवाद.